मटकीची सुकी भाजी बनवायची आज आपल्याला, दिसायला खूप सुंदर दिसते आहे. चला पटकन recipe कडे वळूया. नमस्कार, मी पूजा, पूजा रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. मटकीची सुकी भाजी कशी बनवायची आहे चला पटकन पाहूया. कढईमध्ये तेल घालत आहे. तेल गरम झालं की मोहरी घालायची. मोहरी छान फुटली की त्यानंतर आपल्याला जिरं घालायचं, हिंग घालायचं. चार ते पाच ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालून घेते मी. तेलावरती व्यवस्थित परतवून घ्यायचं एक ते दोन मिनिटासाठी. मग दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, तेही आपण घालून घेऊया आणि तेलावरती ते सोनेरी रंग येईपर्यंत आपण व्यवस्थित कांदा परतवून घ्यायचा आहे. पाहू शकता अगदी कांदा व्यवस्थित छान परतवून झालाय. आता गॅस कमी करते मी. त्यानंतर भिजवलेली मटकी घालून घ्यायची. हळद, चवीनुसार मीठ घालायचं, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आज मटकी शिजवताना आपण पाण्याचा वापर अजिबात करणार नाही आहोत. गॅसची फ्लेम मी अजिबात वाढवलेली नाही. आता खोलगट असं झाकण ठेवते मी. त्यानंतर पाणी घालून घेऊया. ऐंशी ते नव्वद टक्के मटकी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. जवळजवळ आठ ते नऊ मिनटं मी मटकी शिजवून घेतलेली आहे. पाहून घेऊया आता मटकी कितपत आपली शिजलेली आहे. पाहू शकता जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के मटकी शिजून तयार झालेली आहे. पाण्याचा वापर मी अजिबात केलेला नाही इकडे. आता बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेते आहे आणि दोन हिरव्या मिरच्या घालायच्या. लाल मिरची पावडर एक चमचा घातलेला आहे. अर्धा चमचा गरम मसाला घालून घ्यायचा. सर्व मसाले, टोमॅटो आणि हिरवी मिरची एकजीव करून घ्यायची मटकीबरोबर. आता भाजी आपल्याला पूर्णतः शिजवून घ्यायची आहे. तर तेच जे झाकण आहे खोलगट ते परत एकदा मी कढईवरती ठेवणार आहे. गॅसची फ्लेम अजिबात वाढवलेली नाही आणि भाजी अगदी व्यवस्थित आपण वाफेवरती, पाण्याच्या वाफेवर शिजवून घ्यायची आहे. चला एक पाच ते सहा मिनिटं झालेली आहेत. आता पाहून घेऊया भाजी व्यवस्थित शिजली की नाही. पाहू शकता भाजी दिसायला अतिशय सुंदर दिसते आहे. तर भाजी अगदी छान शिजलेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते आहे. अशा पद्धतीने मटकीची भाजी करून तयार झालेली आहे. recipe आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन recipe सह परत एकदा पूजाज रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत हेल्दी खा आणि हॅपी रहा.